शेवट आहे आम्ही.
मी शेवट आहे.
मी शेवट आहे.
तुला धावतो, तू थांब फक्त.
तू आता ये तू.
तुला पायच काढतो.
तुला धावतो हा.
तुझा पायच काढतो, थांब.
ते पायच काढतो. तुझं नाही, तुझं एक कानात उभा.
ह्याला धावतो आता, माझा काय हिंग आहे.
ए, मी चल, चल बाजूला, चल.
हा, हट नाही, तुझा पायच काढतो.
तुला धावतो की धावतो.
हा थांब.
ए, बाय बघ.
हा, नाही नाही.
नाही, नाही.
अयो, वाईच वाचलं, वाईच वाईच.
हा, वाईट नको वाचू, नको बोलायचं. ए, अरे, अरे, गावलं, गावलं, हे बघ, गावलं, नाही गावलं, गावलं बरं का. नाही, नाही गावलं. नाही पैसे. बसलं, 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 बसलं.
ए, बसलं. माझं आहे.
ए, तर मी या.
अरे माझा ते माझी काय थांब बस.
खेळ, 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 खेळ लवकर. आ, बसलं, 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 बसलं काय?
बसलं ना? थांब थांब, कुठं बस, बघ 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 लवकर.
बसलं, बसलंय, बसलंय, बसलंय बघा, बसलंय.
नाही बसलं. इजे भांडणं लागली, चल इजे भांडणं लागली, चल चल लवकर. तुझा पाय सोडून टाकेल, पाय पाय टाक वर, टाक वर. मग सोड, मग काय करू शकतो? मग सोड, मग काय करू शकतो, काय बी करू शकतो. आता पाय सोडणार आहे मी आता. ए, आणि ना, ए, सोड ना मला फक्त. तात्याकडे चला, चला तात्याकडे चला, तात्याकडे चला, तात्याकडे चला,
चला तात्याकडे, तात्याकडे चला, चला वस्तू राणा वाजता तात्या, चला
चला तात्याकडे चला, तात्याकडे.
चला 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 चला.
नाही नाही, मी एखाद्याचा डोका फोडील आता. नाही नाही, बाबा.
ए तात्या, थांबा थांबा थांबा, इकडे तात्या कुठे? ए शे तात्या कुठे आहे?
रानात गेलाय कुठे
नाही मारणार याला.
कुठे गेलाय परत?
रानात गेलाय खरं घेऊन दाऱ्या वाटतं.
होय, कुठे, कुठल्या रानात?
माळ्यात.
बर बर, चला माळात जाऊ आपण, तात्याकडे मिटू.
चला, चला, तात्याकडे. नाही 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 नाही, तात्या नाही, तुझा आता गुडघा फोडतो. थांब. थांबा, मी तात्याला आलो. थांबा, तात्या आहे का बघून आलो मी.
लवकर ये ना, तर मारीन तुला. हा.
तुला कळेल मारेल का काय. तात्या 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 पाहिजे तात्या. I, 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 I. Tatya Tatya.
ए, कोण आहे? कोण आहे? ए, कोण आहे? कोण आहे? ए, टोपी कुठे आहे माझी?
हा.
कोण आहे? कोण आहे? ए, बोल ना. आता काय म्हणजे काय ते?
तात्या, भांडणं नको आहेत आमची भांडणं झाल्यात.
आता काय बोलतोय? खाली बस, खाली बस. काय झाले?
आमची गोटी घातून भांडणं झाली आपल्या घरापाशी.
कुठं? कोण काय म्हणलं तुला?
सोम.
बोलव, बोलून आण त्याला, बोलून आण.
तात्या, तात्या काय?
पडताल पडताल मुलांना, मुलांना पडताल. नीट बसा, जवळ बसा. दमान दमान, माझा खुबा मोडताल, माझा खुबा मोडताल तुम्ही तर टाकताय, खुबा मोडताल माझा. काय झाले, काय झाले, काय?
हो हो, काही नाही.
एका एका सांगा, एका एका सांगा, मला ऐका येत नाही. एका एका सांगा.
मी गोट खेळत होतो.
हा.
आम्ही बसलो नाही तरी आणि गोंधळ केला.
हा.
काय नाही म्हणतात मला सगळे.
काय झाले?
ह्याने गोंधळ केला का मी गोंधळ केला, हा?
कोणी केला गोंधळ?
नाही नाही, कालवा कालवा कोणा? तू कुणाचा?
सागरचा आहे.
तू कुणाचा?
भारत गाडवे.
लय चाबळपणा करायचा नाही माझ्या पुढं. हा, नीट काय झाले सांग.
आम्ही आबा तात्यात गोट्या खेळत होतो.
हा.
कचून बिचून सगळं झालं.
हा.
आम्ही गोटीला टिपाय गेलो.
हा.
पण बसली नव्हती तर मग बुवा बसली म्हणला.
तुझा हात दे, तुझा हात दे. मिटलं का?
हा, म्हटलं.
ओके.
बरं तात्या, मी काय म्हणतो?
बरं काय, मी काय म्हणतो?
हा.
काय असलं भांडण बिन्न करू नका आपलं
मग काय?
भांडणं करायचे नाहीत.
मिटलंय आपलं.
एका वर्गात शिका, एक चांगलं शिका.
हवा तात्या, ओके, थांबा तात्या.
भांडणं करायचे नाहीत.
तुमच्या शेंगा लय जोरात दिसते बाई, घेऊ का हो तात्या?
कोणाला पाहिजे?
मलाच पाहिजे तात्या. दे की, देऊ.
पेड आहेत की माझ्याकडे, ये.
देऊ तात्या, होय देऊ.
हो.
अयो तात्या.
हा? शेंगा खायच्यात होय तुला?
नाही, आमचा उपास आहे, आमचा उपास आहे.
तुम्हाला खायच्यात का?
नाही, आमचा उपास आहे.
उपास आहे ना?
उपास आहे, उपास.
हा.
बरं ऐका की तात्या,
पेढ खायच्यात?
नाही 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 तात्या,
हा.
एक प्रश्न विचारायचा तुम्हाला.
हा.
तुम्ही एवढं हाय कसं राहता, गोगल टोपी बिपी?
ए, मला तसलं काही इतरायचं नाही मला. मी काय पण करतो रानात आहे आज मी दार्याव हो माझ्या खोरा नाही तर खोराचं दांडत टाकेल तुझ्या ताव्यात.
नाही ना तात्या, तात्या तात्या ना.
तात्या, तुमचं लग्न तुमचं लग्न झालंय का?
लय ताबरापणा करतो काय तू? ए, लय ताबरापणा करू नको.
हो!
लय ताबरापणा करतोस काय माझ्या?
बरं तात्या, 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 तात्या,
तात्याला हसते का?
हा.
मला पवाय शिकवा की हो.
पवायचंय तुम्हाला?
हम्म.
टावेल आणलेत का तुम्ही?
नाही.
तात्या, मी जाऊ का नाही तात्या टावेल?
या टावेल घेऊन. टावेल घेऊन या, जावा पटापटा.
तात्या, तुम्ही झाला की हो.
येतो मी, येतो. मला दोन दारी देऊ द्या, येतो.
हा, मला
जावा, उठा उठा, टावेल घेऊन या, जावा. डोक्याला वायता करताय माझ्या.
कधी यायची रे?
कवायची?
अरे ह्यांना काय
आले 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 आले.
आली.
ए, तात्याला आलं, तात्याला बोलव. हा हा, जातो जातो, लवकर बोलव तात्या.
अरे काय यायनी
जातो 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 जातो.
अरे काय
अहो तात्या, चला की.
उठा पोरांनो, आम्हाला दारीची.
म्हणजे अहो चला. अहो चला, तुम्ही शिकवणारे पवाय मला.
चला चला चला.
पण तात्या मला
मुला मला वरतोय कुठं माय पडतील घ्याच्यात बादा मला वरतोय, चल माझ्या पुढं.
तात्या, पण मला मला पवा येत नाही, पण मला शिकवा बरं का.
हात दे मला, हात दे मला वाईट.
चला चला तात्याला, चला पवायला.
तात्या चला. चला तात्या.
तात्या माझा गुडघा दुखतोय काय पोरा?
तात्या बसा तात्या. तात्या बसा बसा.
नको नको नको. तर मला चर्चा करताय का काय पोरांना माझी?
नाही नाही, ज्येष्ठ नाही.
नको नको.
तात्या, कसली भारी रे, काचेचं पाणी राव, तुझं कोणाची आहे?
हे मुला, मला विचारतोय, माझी चिरा असून मलाच विचारतोय.
तुमची काय मग विश्वास ना.
मग माझी चिरा येईन.
मग काय विषय नाही तात्या.
थांब मुला, मुला थांब, माझे कपडे काढल्याशिवाय तुम्ही आत जायचं नाही.
तात्या, येतं मला पोवाय.
अरे मुला, माहिती मला माझ्या आधी करताय काय तू?
ठीक आहे, ठीक आहे.
नाही नाही नाही.
असू दे.
ओके. कपडे काढू का तात्या?
काढा, एका एकाने कपडे काढा आणि उभा राहा याच्यावरती. मी तुम्हाला सांगा तो शिकवतो कुस्ता कसा मारायचा.
बर बर तात्या.
मारायचा मुलगा.
चालतंय.
मुलगा ते मला ओळखीत वाटतोय.
ह्यो सरपंचाच्या भावाचा आहे.
असू दे, असू दे, मला माहिती.
खडी मशीन माहिती ना?
असू दे मुला, मला माहिती.
हा. चला, आता पाहून दोन आले आपण.
हा.
आता काय करू, मासे पकडायला जाऊन संध्याकाळी पार्टी करू.
वाड्यात श्रावण चालू आहे हा. कळतं का नाही? शुद्ध शाकाहारी मी बघ, शुद्ध शाकाहारी. मी आत्ताच मटण खाऊन आलोय मस्त पैकी.
तर मुलांना, मी आलो दारा देऊन, तुम्ही इथे थांबा 2 मिनिटं.
बर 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 बर.
आलो, लगेच आलो.
मी आता गेले.
कसं दोघं कंस आणायला जाऊ आम्ही दोघं.
तुम्ही लक्ष ठेवा तुम्हाला.
ए मुला, ए मुला, ए मुला, त्यांचा मोडतो माझी. ए मुला.
तात्या, बसा, आपण दोघं जाऊ. तात्या, बसा.
मुला, मुला, गाडी वळव आपली मुला.
तात्याने लय ताणलं का?
बंद आणलीच का नाही?
आणलीच की.
हा. आयो एवढी कंकशी.
माझं काम चाललंय.
जाऊन दे, शाळेला संध्याकाळ संध्याकाळी संध्याकाळी देणार नाही वाढून.
नक्की?
हा, नक्की दे.
चल.
तर आम्हाला तात्याने लय ताणलं अगं. आम्ही आणली कशी तरी कस.
शेवटी शेवटी आणलीच, किती ताणलं.
आम्हाला रात्री भाजून द्या.
रात्री.
नमस्कार भावांनो, आम्ही गावाकडची मज्जा ही वेबसाईट काढली आहे, भाग क्रमांक 1. असंच तुम्ही भरभरीत पुढे आम्हाला प्रेम द्या आणि फॉलो करा, सबस्क्राईब करा.